झाडावर युवकाचा मृतदेह आढळल्याने खळबळ. नवापूर शहरातील देवाकडे भागात राहणारे अंकित मगन मावची, वय वर्षे 19, राहणार देवळफळी, हा युवक MIDC येथे आपले नातेवाईक रमेश गावित यांच्या चहा नाश्त्याच्या दुकानावर काम करीत होता. काल जवळपास 10 वाजेला घरून MIDC येथे दुकानावर कामासाठी जातो असे सांगून निघाला, परंतु दुकानावर गेलाच नाही. जेव्हा राकेश गावित यांनी सकाळी घरी तपास केला की अंकित रात्री दुकानावर आला नाही, तेव्हा नातेवाईक व मित्रपरिवाराने शोधाशोध केली असता अंकित हा घराजवळील पांढरी माता मंदिराजवळील झाडावर ओढणीने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. नातेवाईकांनी व नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली. राकेश गावित यांनी तत्काळ नवापूर पोलिसांना घटनेची माहिती दिली. नवापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मयत अंकितचा मृतदेह खाली उतरून उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आला. नातेवाईकांच्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास नवापूर पोलीस करीत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.